नमस्कार, मी योगिता उबाळे निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी.
9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस. या समाजातील बांधवांनी कल्याण पश्चिम येथून रॅली काढली. या रॅलीमध्ये तरुण तरुणी, वयस्कर मंडळी, महिला, पुरुष, लहान मुले त्यांचे पारंपरिक वेशभूषा, ज्यामध्ये गळ्यात वेगवेगळ्या पद्धतीच्या माळा, डोक्यावर मोरपिसाने सजावट केलेल्या टोप्या, हातात वेगवेगळ्या पद्धतीचे कडे तर पायात घुंगरू बांधून पारंपरिक वाद्यांवर नृत्य करत ही रॅली कल्याण शिवाजी चौक, बैलबाजार चौक, कल्याण पूर्व, पत्रीपूल, नेतवली चक्की नाका, गुंजाई चौक, ड प्रभाग करत विजयनगर येथे रॅलीची सांगता करण्यात आली. या रॅलीमध्ये 4J प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त सौ सविता हिले तसेच 4J प्रभागाचे माजी सहाय्यक आयुक्त श्री भांगरे आणि इतर आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.
कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये आदिवासी सेवा संस्थेच्या वतीने आदिवासी जागतिक दिनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये वेगवेगळ्या समाजाचे लोक एकत्र आले. त्यांच्या संस्कृती जपण्यासाठी तिथे वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. माननीय आयुक्त महोदय यांनी आत्रे रंगमंदिरामध्ये हजेरी लावली. तिथे त्यांनी सदर कार्यक्रमाचं उद्घाटन केलं आणि त्यानंतर मग म्हणजे आत्रे मंदिर ते पत्रीपूल, नंतर कोळसेवाडीपर्यंत रॅली जाणार आहे.
सगळ्यांना पहिल्यांदा आदिवासी दिनाच्या शुभेच्छा. तर आमचा हा सण आहे, वर्षातून एकदाच सगळ्यांनी साजरा केला जातो, मोठ्या प्रमाणात होतो. ठाणे जिल्ह्यात तसंच पालघर जिल्ह्यात, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये हा सण साजरा केला जातो. कल्याणमध्ये 1995 पासून हा सण साजरा केला जातो. वेगवेगळ्या जातीचे लोक एकत्र येतात. आदिवासी संस्कृती लोकांना कळावी, मेन उद्देश हाच आहे की लोकांना आमची संस्कृती कळाली पाहिजे, आदिवासी संस्कृती काय आहे.
9 ऑगस्ट म्हणजेच क्रांती दिवस व जागतिक आदिवासी दिवसही साजरा केला जातो. या निमित्त मी जुईली वैभव गायकवाड, आमदार गणपत शेठ गायकवाड यांची सून, सर्व आदिवासी बंधू भगिनींना व पूर्ण आदिवासी समाजाला या दिवसानिमित्त शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा देते. जय सेवा.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, Nirantar Varta.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.